नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
आता प्रश्न असा पडतो की द्राक्षे आणि मनुका दोन्ही आरोग्यासाठी फायदेशीर असताना कोणती गोष्ट अधिक आरोग्यदायी मानली पाहिजे? ग्रेटर नोएडाच्या एका प्रसिद्ध आहार तज्ज्ञाने या प्रश्नाचे उत्तर दिले. द्राक्षांपेक्षा मनुकांमध्ये जास्त कॅलरीज असतात. खरे तर द्राक्षे वाळवल्यानंतर मनुके तयार केले जातात. या प्रक्रियेत साखर आणि अँटीऑक्सिडंट्सचा वापर केला जातो, जो कॅलरीच्या स्वरूपात बदलतो. अर्धा कप द्राक्षे खाल्ल्यास फक्त तीस कॅलरीज मिळतील. तेवढ्याच प्रमाणात मनुकं खाल्ल्यास शरीराला दोनशे पन्नास कॅलरीज मिळतील. मनुका फायबरचा स्रोत मानला जातो. याशिवाय या ड्रायफ्रूट्समध्ये लोह आणि पोटॅशियमसारखी महत्त्वाची खनिजे आढळतात. मनुकामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म देखील असतात, जे आतड्यांमधील बॅक्टेरिया संतुलित करण्यास मदत करतात. द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट आढळतात. हे दोन्ही पोषक आपल्या त्वचेच्या पेशी तरुण ठेवण्यास मदत करतात. ते कर्करोगास जन्म देणाऱ्या किरणांपासून आपल्या त्वचेचे रक्षण करतात. द्राक्षांचे सेवन केल्यास चेहऱ्यावरील काळे डाग आणि सुरकुत्या कमी होऊ लागतील. मनुका आणि द्राक्षांपेक्षा आरोग्यदायी कोणते? या दोन्ही गोष्टी आपापल्या परीने आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, पण कॅलरी कमी असणारी गोष्ट आरोग्यासाठी चांगली असल्याने द्राक्षे अधिक आरोग्यदायी मानली जातात. शेवटी फळ खाणे कधीही उत्तमच.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.